दासबोध दशक ७वा समास ८वा श्रवण निरूपण. या समासात श्री समर्थ रामदास स्वामींनी श्रवण या साधनाचे महत्त्व स्पष्ट केले आहे. श्रवण म्हणजे काय? गुरु किंवा ज्ञानी पुरुषाकडून आत्मज्ञान, वेदशास्त्र, संतवचन हे मन लावून ऐकणे म्हणजे श्रवण. श्रवणाचे महत्त्व हे साधन साधकाच्या अंतःकरणातील अज्ञान दूर करते. जसे अंधारात दीप लावल्यावर सर्व दिसते, तसे श्रवण केल्याने विवेक प्रगट होतो. परमात्म्याचा अनुभव घडवण्याची ही पहिली पायरी आहे. श्रवण करत असताना मन, बुद्धी, चित्त स्थिर करून गुरुचे वचन ऐकावे. मनात अहंकार, संशय किंवा विरोध न ठेवता श्रद्धेने ऐकणे आवश्यक आहे. श्रवणानंतर मनन व निदिध्यासन, चिंतन व अनुभव करणे गरजेचे आहे. सत्श्रवणामुळे चित्त शुद्ध होते, विषयासक्ती नाहीशी होते, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य दृढ होते. श्री समर्थ सांगतात की जो मनुष्य सत्संगात राहून गुरुवचन श्रद्धेने ऐकतो, त्याचे जीवन पवित्र व परमार्थमय होते. थोडक्यात श्रवणासंबंधाचा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आपण या ठिकाणी करणार आहोत. श्रीराम. ऐक परमार्थाचे साधन, जेणे होय समाधान, ते तू जाण गा श्रवण निश्चयसी श्रीराम. श्रवणे आतुडे भक्ती, श्रवणे उद्भवे विरक्ती, श्रवणे तुटे आसक्ती विषयांची श्रीराम. श्रवणे घडे चित्तशुद्धी, श्रवणे होय दृढ बुद्धी, श्रवणे तुटे उपाधी अभिमानाची श्रीराम. श्रवणे निश्चयो घडे, श्रवणे ममता मोडे, श्रवणे अंतरी जोडे समाधान श्रीराम. श्रवणे आशंका फिटे, श्रवणे संशयो तुटे, श्रवण होता पालटे पूर्वगुण आपुला श्रीराम.
श्रवणे आवरे मन, श्रवणे घडे समाधान, श्रवणे तुटे बंधन देहबुद्धीचे श्रीराम. श्रवणे मी पण जाय, श्रवणे धोका नये, श्रवणे नाना अपाय भस्म होती श्रीराम. श्रवणे काय होय कार्य सिद्धी, श्रवणे लागे समाधी, श्रवणे घडे सर्व सिद्धी समाधानाची श्रीराम. सत्संगावरी श्रवण, तेने कळे निरूपण, श्रवण होई जे आपण, श्रवणे होई जे आपण तदाकार श्रीराम. श्रवणे प्रबोध वाढे, श्रवणे प्रज्ञा चढे, श्रवणे विषयांचे ओढे तुटोनी जाती श्रीराम. श्रवणे विचार कळे, श्रवणे ज्ञान हे प्रबळे, श्रवणे वस्तू निवळे साधकांसी श्रीराम. श्रवणे सद्बुद्धी लागे, श्रवणे विवेक जागे, श्रवणे मन हे मागे भगवंतासी श्रीराम. श्रवणे कुसंग तुटे, श्रवणे काम ओहटे, श्रवणे धोका आटे एकसरा श्रीराम. श्रवणे मोहनासे, श्रवणे स्फूर्ती प्रकाशे, श्रवणे सद्वस्तू भासे निश्चयात्मक श्रीराम. श्रवणे होय उत्तम गती, श्रवणे आतुडे शांती, श्रवणे पाविजे निवृत्ती अचळ पद श्रीराम. श्रवणाईसे नाही सार, श्रवणाईसे सार नाही, श्रवणे घडे सर्व काही, भवनदीच्या प्रवाही तरणोपाय श्रवणे श्रीराम. श्रवण भजनाचा आरंभ, श्रवण सर्वी सर्वारंभ, श्रवणे होय स्वयंभ सर्व काही श्रीराम. प्रवृत्ती अथवा निवृत्ती, श्रवणे विन न घडे प्राप्ती, हे तो सकळास प्रचिती प्रत्यक्ष आहे श्रीराम. ऐकिल्या विन कळेना, हे ठाऊके आहे जना, त्या कारणे मूळ प्रयत्ना श्रवण आधी श्रीराम. जे जन्मिये ऐकिलेची नाही, तेथे पडिजे संदेही, म्हणून या दुजे काही साम्यता न घडे श्रीराम. बहुत साधने पाहता, श्रवणास न घडे साम्यता, श्रवणे विन तत्वता कार्य न चले श्रीराम. न देखता दिन कर पडे अवघांधकार, श्रवणे विन प्रकार तैसा होय श्रीराम.
कैसी नवविधा भक्ती, कैसी चतुर्विधा मुक्ती, कैसी आहे सहज स्थिती, हे श्रवणे विन न कळे श्रीराम. न कळे षटकर्माचरण, न कळे कैसे पुरश्चरण, न कळे कैसे उपासन विधियुक्त श्रीराम. नाना व्रते नाना दाने, नाना तपे नाना साधने, नाना योग तीर्थाटने, श्रवणे विन न कळती श्रीराम. नाना विद्यापिंड ज्ञान, नाना तत्वांचे शोधन, नाना कळा ब्रह्मज्ञान, श्रवणे विन न कळे श्रीराम. 18 भार वनस्पती, एक्या जळे प्रबळती, एक्या रसे उत्पत्ती सकळ जीवांची श्रीराम. सकळ जीवास एक पृथ्वी, सकळ जीवास एक रवी, सकळ जीवास वर्तवी एक वायू श्रीराम. सकळ जीवास एक पैस, जयास बोलिजे आकाश, सकळ जीवास मिळोन सार एकची सकळ जीवांचा वास, पर एक परब्रह्मी श्रीराम. तैसे सकळ जीवास मिळोन सार एकची साधन, ते हे जाण श्रवण प्राणी मात्रासी श्रीराम. नाना देश भाषा मते, भूमंडळी असंख्याते, सर्वास श्रवणा परते साधनची नाही श्रीराम. श्रवणे घडे उपरती, बद्धाचे मुमुक्षु होती, मुमुक्षुचे साधक अति, नेमेसी चालती श्रीराम. साधकांचे होती सिद्ध, अंगी बाणता प्रबोध, हे तो आहे प्रसिद्ध सकळास ठाऊके श्रीराम. ठाईचे खळ चांडाळ, तेची होती पुण्यशीळ, ऐसा गुण तात्काळ श्रवणाचा श्रीराम. जो दुर्बुद्धी दुरात्मा, तोची होय पुण्यात्मा, अगाध श्रवणाचा महिमा बोलिला नवचे श्रीराम. तीर्थव्रतांची फळश्रुती पुढे होणार सांगती, तैसे नव्हे हातीच्या हाती सप्रचित श्रवणे श्रीराम. नाना रोग नाना व्याधी, तत्काळ तोडिजे औषधी, तैसी आहे श्रवण सिद्धी अनुभवी जाणती श्रीराम. श्रवणाचा विचार कळे, तरीच भाग्यश्री प्रबळे, मुख्य परमात्मा आकळे स्वानुभवासी श्रीराम.
या नाव जाणावे मनन, अर्था लागी सावधान, निदिध्यासे समाधान होत असे श्रीराम. बोलिल्याचा अर्थ कळे, तरीच समाधान निवळे, अकस्मात अंतरी ओळे निसंदेह श्रीराम. संदेह जन्माचे मूळ, ते श्रवणे होय निर्मूळ, पुढे सहजची प्रांजळ समाधान श्रीराम. जेथे नाही श्रवण मनन, तेथे कैचे समाधान, मुक्तपणाचे बंधन जडले पायी श्रीराम. मुमुक्षु साधक अथवा सिद्ध, श्रवणे विन तो बद्ध, श्रवण मनने शुद्ध चित्तवृत्ती होय श्रीराम. जेथे नाही नित्य श्रवण, ते जाणावे विलक्षण, तेथे साधके एक क्षण क्रमू नये सर्वथा श्रीराम. जेथे नाही श्रवण स्वार्थ, तेथे कैचा हो परमार्थ, मग केले तितके व्यर्थ, श्रवणे विन होय श्रीराम. तस्मात् श्रवण करावे, साधन मनी धरावे, नित्य नेमे तरावे संसार सागरी श्रीराम. सेविलेची सेवावे अन्न, घेतलेची घ्यावे जीवन, तैसे श्रवण मनन केलेची करावे श्रीराम. श्रवणाचा अनादर, आळस करी जो नर, त्याचा होय अपहार स्वहिताविषयी श्रीराम. आळसाचे संरक्षण, परमार्थाची बुडवण, या कारणे नित्य श्रवण केलेची पाहिजे श्रीराम. आता श्रवण कैसे करावे, कोण्या ग्रंथास पहावे, पुढिले समासी आघवे सांगिजेल श्रीराम. हरिओम तत्सत इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सप्तमदशके श्रवण निरूपणं नाम अष्टम समासः. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.